उठ उठ.
बघा सगळेजण बसलेले, कुणी काय कुणी काय. सो हॅलो एव्हरीवन, कसे आहात तुम्ही सगळे? I hope की तुम्ही सगळे ठीक असाल आणि खुश असाल आपापल्या फॅमिलीसोबत. तर बघा आज आमचं आहे शूट, म्हणजे ॲड शूट आहे टेंभुर्णीला. एवढं मला माहीत नाही कुठे आहे, टेंभुर्णीला आहे I think. तर आम्ही सगळेजण चाललो आहोत, मी, पांडुरंग सर, पूजा, अजून एक झेंडे सर म्हणून आहेत, शंभू, अक्षय, आम्ही 5-6 जण आहोत. तर चला आपण आता डायरेक्ट भेटूया. आणि हा बघा मी हा टॉप घातलाय. त्या दिवशी मी ऑनलाईन शॉपिंग केलेलीचा जो व्हिडिओ दाखवला होता त्याच्यामध्ये हा टॉप दाखवला होता बघा. तर बघा अशा प्रकारे हा टॉप आहे, मस्त दिसतोय ना, एकदम असा शायनी टाईप. सो मी थोडीफार आपलं टचअप करून रेडी झाली आहे आणि आता निघायचं आहे आम्हाला. सरांना फोन केला होता तर ते निघाले आहेत. तर आता चला हा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू करा. सो हॅलो फ्रेंड्स, तर बघा फायनली आम्ही टेंभुर्णीमध्ये पोचलेलो आहोत, जिथे ते व्यसनमुक्तीचं ॲड बनवायची आहे ना तिथे आलेलो आहे आम्ही. एक छोटंसं गाव आहे टेंभुर्णीमध्ये, त्याचं नाव नाही माहिती मला, काहीतरी बोलत होते. सो तिथे मी आली आहे, म्हणजे मी म्हणजे आम्ही सगळेजण आलो आहे. इथे उजेड येत नाही म्हणून मला असं करून बोलावं लागते. चला बाहेर सीन चालू आहे, चला मी दाखवते कशा पद्धतीचं सीन चालू आहे.
प्राथमिक शाळेत
फुल फिलिंग आहे त्याला. हाती आणि
जुन्या आठवणी.
सर नेमका कशाचा रोल आहे?
सर चष्मा काढा की. Sir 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 सांगतो सांगतो सर, काय करायचं आता तुम्हाला व्यवस्थित सांगतो. आता आपण तिथं रस्ता गॉगल नको, ऐका. ही पूजेचं मी काहीतरी असं हिसकावून पळून जातो पहिला शॉट. ते म्हणे चोर चोर चोर, मी असताना चोर.
ते नाही आणायची काय लावू कोणा
बिडी बिडी घाला.
एक नंबर
बिडी आणा. आहे का? आहे का?
आणायचं जावं
लांब जावं लागेल का? नको राहू दे मग विशेष.
बोल.
रेडी का?
आता लागलेला आहे बघा इथे सीन.
बस बस, तू कशाला पळते? तुला नाही पळायचं, तुला इकडे
नाही, त्यांनी पण पळलं पाहिजे ना.
नाही नाही.
मग मोबाईल गेला म्हणल्यावर ते तिथं इथं बसणार आहे जेवायची.
उठ उठ.
त्याचा व्हिडिओ या पप्पाला पाठव.
<laughs>
चांगलं उठत की
तुमच्या पाया पडतो मी व्हिडिओ.
तुझं नाव सांगणार आहे.
ए गोट्या, चल लवकर बिडी.
होय, खरंच हे करताय तुम्ही. शी.
अनुभव आहे, 100% अनुभव आहे.
<laughs>
बघा फ्रेंड्स, फायनली आमचं शूट झालेलं आहे आणि आता आम्ही जेवण करायला आलोय बघा या हॉटेलमध्ये. तर चला आता आपण जेवण करूया. तर बघा फायनली आम्ही आता जेवण करायला बसलेलो आहोत जेवणमध्ये आणि इथे बघा सगळेजण बसलेले. कुणी काय कुणी काय असं काय. तर या तुम्ही सगळे जेवण करायला.
तुझ्याकडे
बाद झालं. तर बघा फायनली आमचं जेवण वगैरे झालं आणि आता आम्ही आलोय बघा आप्पाच्या घरी. ही बघा आप्पाच्या घरी आलेलो आहोत.
आप्पा नमस्कार.
नमस्कार आप्पा, कसे आहेत आप्पा?
बरं आहे ना आप्पा? बरं आहे. मी किती मिनिटात तयार झाले आज माहिती आहे का?
5 मिनिटात.
नाही नाही, 16 मिनिट.
टाइम वेळ किती?
हे बघा इथं झेंडे सरांचा लुक. सर कसला लुक केला हा नेमका तुम्ही?
यम यम है हम, हम है यम, क्रीम क्रीम.
यम. आणि वरची टोपी.
सगळं ही ए टोपी कुठे? आम्ही सगळं लुक करू द्या.
लुक करा की चांगला प्रॉपर.
यम हम हम है यम. अरे कशाला आणली?
अय ट्विंकल ट्विंकल
बसण्याचं कशाला आणलं?
गोष्ट दिसते.
ट्विंकल ट्विंकल येतं का गाणं?
ए
येतं?
त्यांनी लावला परत दोन दिवस.
मन ट्विंकल ट्विंकल लिटल स्टार.
नाही येत.
दुसरं काहीच नाही राहिलं, रब्बर बिब्बर.
नाही येत तुला? नाही येत, जाऊ दे मग, कॅन्सल.
काय तुला नाकात घालायचं बसते म्हणे.
मला नाही वाटत बसनी. कुठे ती जागा? मला पण जागा लय कमी पडायला लागली.
तस ना.
पण नाही, ती खच्ची होईल त्या 4 दिवस गुंठे किती आपण हगाय गेलेलं गाणं सगळ्या टाईप.
तुम्ही असं म्हणा की आईला माझा पण विचार आहे कुपन फाडायचा, पण ही पृथ्वी लोकी कुठं आहे जमीन?
हा
पृथ्वी लोकी म्हणा.
आईला मला बी कुपन फाडायचंय, पण पृथ्वीला की
माझी पण कुपन फाडायची इच्छा झाली, हाडका चोख चोखत माझी पण कुपन फाडायची इच्छा झाली, पण ही पृथ्वी लोकी मला सांगा बरं.
मला पण कुपन फाडायची खूप घ्यायची खूप इच्छा झाली या.
मला पण कुपन फाडायचा. ओके ओके. ऍक्शन. मला पण कुपन फाडायची खूप इच्छा झाली.
घ्यायची मग हाडूक नीट चोका परत एकदा.
ऍक्शन. मला पण ही कुपन फाडायची खूप इच्छा झाली. कुठे आहे पृथ्वी तलाव ही 40 गुंठे जमीन?
बरोबर.
हा का?
तुझं ऍक्शन यांचं हे मिक्स झालंय, सगळं झालंय.
संघ चालू झालंय का बघ.
परत घे सर. ए जाऊ दे, जाऊ दे, परत घे सर त्याचे ऍक्शन म्हणून.